नमस्कार मित्रांनो, धन्वंतरी कंपनीचे टीजी केअर पेस्ट आपण सरांना दिलं होतं, डॉक्टर साहेबांना दिलं होतं. तर आज सरांनी काय काय रेट आले, पहिले एक पेस्ट वापरलं त्यांनी, आता एक दुसरं पेस्ट, आता पूर्ण एक बॉक्स घेतला त्यांनी.
सहा घेतलं.
त्याच्यानंतर आता सरांना काय रेट आला काय नाही समस्या त्यांच्याकडे विचारू. सर, तुमचं प्रथमतः तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव मोहन देवीदास शिंदे, राहणार नेवाशातलाच आहे. ज्यावेळेस मी हे डॉक्टरांनी मला हे दिलं तर त्यावेळेस माझे समोरचे दात वगैरे हलायचे, दुखायचे आणि पित्त व्हायचं.
सुरुवातीला काय त्रास होता?
तर हे कोलगेट मी ज्यावेळेस वापरायला लागलो तर त्याच्यापासून माझे दात हलणं बंद झालं. पित्त नव्हतं येत. आणि दुसरी गोष्ट, तोंडाचा वास वगैरे दिवसभरात आपल्याला यायचा, तो या कोलगेटने मला चांगला फरक वाटला.
तुमच्या मुलीला जे प्रॉब्लेम तुम्ही सांगितलं त्याचं काय होतं सांगा.
आणि आणि मुलीला पण दात वगैरे घासल्यानंतर तोंडाचा वास यायचा, तर हे कोलगेट वापरल्यापासून तिचा पण फरक वाटायला लागला.
म्हणजे
म्हणून मी आता अर्धा डझनच मागवले. मी माझ्या काही मित्रांना पण देणार, याच्यापासून काय काय फायदे होते ते सांगणार.
हो ये हो, हे पेस्ट तुम्हाला कोणाकडून उपलब्ध झालं?
आपले डॉक्टर साहेबांकडून.
म्हणजे हे तुम्ही वापरल्याबद्दल पूर्ण समाधानी आहेत?
हो, पूर्ण समाधान.
चालेल, धन्यवाद बरं का. चालेल,
हे पूर्ण आयुर्वेदिक आहे, सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
हां
बस एवढंच.
चालेल, जय धन्वंतरी.